माझी मी काय तर करते, अजून 2-3 दिवस आहे तर माझी मी काय तर ऍडजस्ट करते. तुम्ही काय माझ्या टकुरीला ताण देऊ नका बघा.
तर साड्या आणायचं तुमच्या कविता ताईकडे लागलंय. कविता ताई आता 100% बघा येण लागा होईना दगा देणार आहे. म्हणणार आहे माझ्याकडे काय पैसे ऍडजस्ट झालं नाही, साड्या तुम्हाला आणावं लागतील. आणि मी असं नाव काढलं की हळूहळू चक्कर तर येतेच हो काय, आणि तोल बी जाते ते, हे पण तुम्हाला खरं सांगतो. काय आहे?
म्हणजे बाजाराला 5,000 गेल्यात तर साड्याला पण 5,000 रुपये घालवायचे.
पाच नको घालू, तीनच घालू.
माझ्यापाशी एवढं पैसे नाही तर वय. उगं खोटं बोलणार नाही मी. उगं तुम्ही मला फास लावू नका एवढं.
त्यानं मला घेणं देणं नाही. मी सांगितलंय त्या पद्धतीचे आणि माझ्या पसंतीच्या साड्या घ्यायच्या. बाजार सगळा तुझ्या आवडीने घेतलाय, तू जी सांगितलं ती घेतलंय. साड्या घेताना मी मला जी पटल ती साड्या घेणार आणि दोन्ही एकसारख्याच घेणार, फक्त कलर बदलून घेणार.
अशी बोली झाली नव्हती की बाबा तुम्ही माझ्या पसंतीनं बाजार आणि तुमच्या पसंतीनं साड्या.
आपलं काय ठरलं होतं?
आय, तसलं ठरलं नव्हतं.
आपलं काय ठरलं होतं? तो बाजार घरातला भरायचा, मी साड्या नाही. घरातलं बघा काय तर सण सुद्धा आलाय तोंडावर. आपल्याला महालक्ष्मी यंदा उभा करायची आहे, त्या तिथलं जरा इकडली घाण फेन या पत्र्या इकडे काढून आपला दिवाण अलीकडे घेऊन अहो आतापासून तयारी करावं तेव्हा आपल्याला तवापर्यंत होत या.
चला की मग. चला चला.
काय हो का, हे आभाळ तर इतकं आलंय बेकार, पण पाऊस काय पड नाही. आणि पाऊस पडावा अशी माझी इच्छा आहे. मकाला पाणी नाही, मका हडाकली आहे, पण हिला वाटतंय पाऊस नको आहे का, तर गुरांखाली चिखल होतोय, दारात सगळी घाण होती पाऊस पडला की.
माझी इच्छा पण आहे.
पण कसं करायचं, शेती आहे म्हणल्यावर थोडाफार पाऊस पाहिजे हो, लय पण नको. मध्ये असा पाऊस पडायला चालू झाला की सारखं रिमझिम रिमझिम रिमझिम, दारात गेलं शेवाळी, एक पाय पुढं एक माग. तर तुमच्या कविताईनं आज बघा काय कशाची पूजा मांडली.
आज उपास नाही का?
पण कशाचा उपवास आहे आज?
हरतालिकेचा.
हा, तर हरतालिकेच्या उपवासाचं हे बघा ही काय महादेवाची पिंड, कणीस, हराळी, सीताफळ काय काय ठेवलं आपल्या स्वामींना. हे बघा इकडं हार, ज्यावेळेस आपण पार्सल टाकायला जाईल त्यावेळेस आपण स्वामींकरता हार घेऊन येतोयाच. आणि तुमची कविता ताई निसती मला याड लावायला लागली, माझ्या संग गोल गोल येड घालून मला पाक भदीर करून ठेवायला लागली. हिला काय करायचं आहे का म्हण काय नाही हीच समजना.
काय काम इतके इथे कोणची करा आणि कोणची ठेवा मला कळणार. आता
आणि मी तर आता नुसतं 4 दिवस मज्जाच बघणार आहे हो. तुमची कविता ताई कळ्या कशी पाडती, लाडू कसं बनवती, कानुलं शेंगदाण्याचं कसं बनवती, चकल्या कशा बनवती, नुसतं उगं मज्जा बघायची.
का?
तेवढं काम माझं आहे. आता तू कशी करते एवढं मला बघायचंय.
का मला येत नाही का? तुम्हाला सगळं येत आहे असं काय आहे?
मी कुठं म्हणलं मला येतंय, सगळं करणारी तूच आहे काय.
हा.
पण तुला कसं लागतं, माणसं हाताखाली लागते ती, ही द्या ती द्या. आणि मला कसं आहे, मी करताना कोणाला या बी म्हणत नाही.
मग करावी स्वतः.
माझी काय गरज आहे, मी तर म्हणलं होतं आपला 1000-500 घालून सगळं त्या मिठाईवाले येत ना आणूया आणि थोडं थोडं ठेवूया, तर नाही, घरी खायला लागतंय. लेकरं आहे ती आपली खातेली.
आण आणला बाजार आता. आणि मेन राहिलं तुमच्या कविता ताई साड्या कधी घेणार आहे? दिवस तर हळूहळू डोक्यावर यायला लागलं, पण तुमची कविता ताई काय साड्याचं नाव घेणार? कशी लागली आता तोंड दडवायला? औ.
तोंड दडवायचं नाही व, पैसे ठेवलेलं इथं तिथं गेलं तर विचार करते आता.
कुठं पळून गेलं पैसे?
जाऊ द्या कुठे तर पळून शिना. तुम्हाला काय सांगू मी?
बहादरीने गाठ माझ्या संगच आहे, ध्यानात घे.
अहो मी काय तर ऍडजस्ट करून शिना आणते व.
तेच सांगतोय, गाठ माझ्या संग आहे, ध्यानात घे तू.
तुम्हाला किती रुपये पाहिजे ते तेवढं मला सांगा.
मला रुपये तुझा नको आहे.
मग?
फक्त तू देवी करता साड्या आण, हलक्या आण भारी आण. पण हे कसं आहे, सुतकातनं पहिल्या वर्षी आपण बसवायला लागलोय, कमीत कमी 2 वर्षातनं. मग त्या देवाला आपल्याला नवी दशी पाहिजे.
मग मी म्हणते पापाशाच्या आणाव त्यातून.
मग जाऊ दे, आणलेला बाजार मी का नाही देतो माघारी आणि 400चाच घेऊन येतो.
मग आता किती आणायचे तेव्हा नेमके तुम्हाला पापाशाच्या काटापदराच्या साड्या हिरव्या वाणावर.
अग बया, आता 500चा काळ आहे का? 500त तुला साधी सिंपल साडी येते का, प्लेन साडी तरी? आणि तू काटा पदराची आणाय चालली आहे.
माझी मी काय तर करते, अजून 2-3 दिवस आहे तर माझी मी काय तर ऍडजस्ट करते. तुम्ही काय माझ्या टोकुरीला ताण देऊ नका बघा. तुम्हाला
तर साड्या आणायचं तुमच्या कविता ताईकडे लागलंय. कविता ताई आता 100% बघा येण लागा होईना दगा देणार आहे. म्हणणार आहे माझ्याकडं काय पैसे ऍडजस्ट झालं नाही, साड्या तुम्हाला आणावं लागतेल्या. आणि मी असं नाव काढलं की हळूहळू चक्कर तर येतेच हो काय, आणि तोल बी जाते ते, हे पण तुम्हाला खरं सांगतो.
तसं काय होत नाही व.
मग कसं होतंय?
आणते की लय वरडून बोलू नका, आणते म्हणजे आणते.
आणाच हो, आम्ही तर बघणारच आहे तुम्ही कसले घेताय ते, पण तुम्हाला हलके घेऊ देणार नाही.
मग काय तुम्हाला पापा हजाराच्या पाहिजे ते का? आपण काय श्रीमंत आहे का?
पाच पाच हजाराचे नको, कमीत कमी 1000 1200, 1000 1200 तर घे.
मग हा, पांडुरंगा, आपण गरीब माणसं, एवढं लय लागला तुम्ही लांब जायला, जावा मग आणा तुमची तुम्ही.
आपल्या महालक्ष्मी यंदा सासूबाईने दिल्या त्या नवीन लक्ष्मी, त्याकरता नवीन करकरीत साड्या पाहिजे त्या. आणि करकरीत साड्या त्या बी महालक्ष्मीला नेसवल्यावर महालक्ष्मी सजल्या पाहिजे, त्या अशा उटाळून दिसल्या पाहिजे, अशामध्ये साड्या घ्यायच्या. नाही आणशील बोत्यावर पाच पाचशेच अजिबात जमू देणार नाही. माझ्या लक्ष्मीला थाटात यंदा उभा करायचा आहे.
म्हणजे बाजाराला 5,000 गेल्यात तर साड्याला पण 5,000 रुपये घालवायचे.
हा, 5 नको घालू, 3च घालू.
माझ्यापाशी एवढं पैसे नाही तर वय, उगं खोटं बोलणार नाही मी, उगं तुम्ही मला फास लावू नका एवढं.
त्यानं मला घेणं देणं नाही, मी सांगितलंय त्या पद्धतीचे आणि माझ्या पसंतीच्या साड्या घ्यायच्या. बाजार सगळा तुझ्या आवडीने घेतलाय, तू जी सांगितलं ती घेतलंय. साड्या घेताना मी मला जी पटल ती साड्या घेणार आणि दोन्ही एकसारख्याच घेणार, फक्त कलर बदलून घेणार.
अशी बोली झाली नव्हती की बाबा तुम्ही माझ्या पसंतीनं बाजार आणि तुमच्या पसंतीनं साड्या.
आपलं काय ठरलं होतं?
आय तसलं ठरलं नव्हतं.
आपलं काय ठरलं होतं? तो बाजार घरातला भरायचा, मी साड्या नाही. तो पलटी हाणली, तो पलटी हाणली.
नुसतं तेवढं ठरलं होतं.
बाजार मला घ्यायला लावलाय म्हणल्यावर मी आता तुला साड्या आणायला लावणार आणि साड्या आता माझ्या पसंतीने घेणार आहे. कमीत कमी 1000-1200 साडी घेतल्याशिवाय तुला सुट्टी देणार नाही.
म्हणजे तुम्ही हे चालू केलं काय आता माझ्या मागात तेवढं पैसे दिसत काय चार तुम्हाला?
आ ती तुझं पैसे 4 असू नाही तिथं 8 असू दे, मला घेणं देणार नाही. पण मी सांगितलेली त्या पद्धतीचे माझ्या पसंतीच्या साड्या घ्यायच्या.
ते काय शक्य नाही बाबा नो.
ती मला सांगायचं नाही शक्य हाय नाही ते. जर माझ्या पसंतीनं साड्या नाही ते घेतल्या तर गाठ माझ्याशी आहे, देण्यात घे. जेवढा मी चांगला आहे तेवढाच वाईट आहे परत.
कशाचे कशाचे गाठ?
कशाची गाठ म्हणजे काय ग?
हा
औ
का ग काय नाही का ग?
देवा बाबतीत बी चिंगूसपणा, पैसे साठवून ठेवायचं जायचं काय? चहाचा वास घे बघ कसा झालाय चहा. कालच्या बाजारात आणलाय ना जीएचा पुडा साखर.
आज उपास आहे, सकाळ काय सुद्धा मी खाल्लं नाही, तुम्हाला पण माहित आहे. आणि मला पैसे साठवून ठेवायची काय पण अपेक्षा नाही. माझ्या परिस्थितीनं मी घेणार आहे. तुम्ही जेवढं म्हणताय तेवढे आपली परिस्थिती नाही, तुम्हाला पण माहित आहे. एवढ्या महाग साड्या आपण घ्यायच्या नाहीत त्या. आपलं कसं आहे, गोड पण दिसलं पाहिजे आहे, माणसासनी शोभलं पण पाहिजे आहे आणि आपल्या मनाला पण भारी वाटलं पाहिजे आहे. असं आपण करायचं. आपण लय थाट जहागीरदार करायचं नाही. आपण गरीब माणसं आहे, गरीबासारखं राहायचं. जे आहे ते आहे, खोटं बोलून नाही, खरं बोलून राहायचं. काय तुम्ही म्हणताय 1200च्या 1300च्या, माझ्या म्हणजे एवढं पैसे माझ्यापाशी नाही तर खोटं बोलत नाही मी, आहे ती खरं सांगते तुम्हाला. माझ्यापाशी खरंच तेवढं पैसे नाहीत तर काय मी तुम्हाला अजून पण सांगते, चांगल्या दिसाव्या, चांगल्या क्वालिटीच्या, मनाला भारी वाटाव्या अशा घेते. लय टाकाव घ्यायच्या नाही त्या. आपल्याला पण चार माणसात उठाळून दिसलं पाहिजे, कळलं का?
चार माणसं जर आली काय ती द्वारा का व्यवसा काय तुम्ही घेता?
दोरा घेते ती व
हा, तर ते चार माणसांनी नावं नाही ती ठेवली पाहिजे ती.
माहिती ठेवणार, गॅरंटी माझी.
कशाची गॅरंटी आहे? अगं पावला गणीच तू पलटी हाणणार आणि तू कशाची गॅरंटी द्यायला लागली?
माझ्या लेकराने आणलं, तुम्ही आणलंय का?
आम्हाला तुम्ही एकदा शेंडी लावली हो.
दूध दूध गरम करून ठेवते. तर मित्रांनो आणणार आहे लवकरात लवकर साड्या, जाणार आहे आणायला. व्हिडिओ बघा, ती पण मी टाकीन. आणि तुमच्या कविता ताईच्या ओंकारला लवकरच, तुमच्या कविता ताईचा ओंकारचा चॅनल लवकरच येणार आहे, है का ओंकार? तर त्याच्या चॅनलवर बरं का व्हिडिओ त्याच येणार आहे. तर एकट्याचं ती काय दाखवतोय, काय बोलतोय, काय नाही ते आता त्याची त्याला माहिती आहे. फक्त त्याची एक इच्छा आहे की मग मी शाळा शिकत शिकत मला ही पण पाहिजे आहे. चालतंय म्हणलं, तू शाळा जिद्दीने शिकणार आहे तर मी पण जिद्दीने तुला पुढे नेणार आहे. तर बघूया.